सदलगाव शहरातील हजरत ख्वाजा शबनामीर दर्गा येथे आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिर संपन्न चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल चिकोडी डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम युवा समाज सेवा संघ सदलगा आणि हजरत ख्वाजा शमनामीर दर्गा कमिटी सदलगा यांच्या संयुक्त आश्रमाखाली मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचं उद्घाटन आज शिबिराचे मुख्य डॉक्टर श्रीत अब्रार अहमद पटेल चिकोडी सदरगा शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री दादासाहेब पाटील शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री ताणासाहेब कलम यांच्या उपस्थितीत संपन्न झालं प्रारंभी सर्व उपस्थित डॉक्टरांचे आणि उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे डॉक्टर जे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष श्रीत अजरुद्दीन शेखजी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत करण्यात आलं त्यानंतर रुग्ण तपासणी शिबिराला सुरुवात करण्यात आली या शिबिरामध्ये मधुमेह उच्च रक्तदाब मोतीबिंदू काचबिंदू तपासणी शिबिरासाठी सेवा हेल्थ प्लस हॉस्पिटल चिकोडीचे डॉक्टर अब्रार अहमद पटेल एम डी मेडिसिन डॉक्टर श्रुती सरवदे एम डी फयम कमते नेत्र तपासणी तज्ञ कुमारी गौरी पाटील ओ बसवराज अमिन भावी मार्केटिंग हेड पंकज सनक्की कुमारी सवना शाहीर प्रेमानंद बेळे यांच्यासह सदलगा शहरातील मान्यवर माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील नगरसेवक रवी गोसावी नगरसेवक अताउल्ला मुजावर आझाद मुजावर संतोष नवले सुनील पाटील सिकंदर डांगे हरी शीतलमणी इत्यादी मान्यवर उपस्थित होते या शिबिरमध्ये सकाळच्या सत्रात नेत्र तपासणी व इतर आरोग्य तपासणीचे अंदाजे दीडशे ते दोनशे रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार देऊन पुढील उपचारासाठी सल्ला देखील देण्यात आला आहे शिबिराच्या ठिकाणी मोठ्या संख्येनं स्त्री व पुरुष रुग्णांची उपस्थिती होती या स्तुत्य उपक्रमाचं सदरगा शहरवासी यांनी कौतुक के केलंय सदरगा शहर प्रतिनिधी राणासाहेब कदम